जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जे काही पवित्र पोर्टल टॅब तीन संदर्भात
रजिस्ट्रेशन असेल तर ते रजिस्ट्रेशन सुरू होणे अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्या ठिकाणी ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात बघा वेगवेगळ्या संस्थेच्या वृत्तपत्रामध्ये सध्या येताना दिसत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती जर करायची असेल तर त्यांना पवित्र पोर्टलमार्फत या ठिकाणी जाहिरात देऊन सध्या बघा शिक्षक भरती त्या ठिकाणी केली जाते. परंतु काही अंशी जे काही आता सध्या पवित्र पोर्टल जे आहे दोन हजार पंचवीसचं तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी टॅब अवेलेबल नाही, बरोबर. तर ह्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही माननीय कोर्टामधल्या दोन ते तीन ऑर्डर आहे त्या ऑर्डरमध्ये सध्या बघा त्यांचा जो काही संदर्भ घेऊन जे संस्था चालक आहे तर ते सध्या जाहिराती देऊन ज्या काही पदभरत्या आहेत तर त्या पदभरत्या आता करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही जाहिराती आलेल्या आहेत तर त्या जाहिरात देखील तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की जे काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन आहे तर ते रजिस्ट्रेशन ह्या ठिकाणी सुरू होणं किती गरजेचं आहे, जेणेकरून ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या पवित्र पोर्टलवरच ह्या ठिकाणी येणार. तर ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर रजिस्ट्रेशन सुरू होणं खूप गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने परीक्षा जी आहे टेट परीक्षा, तर ती या ठिकाणी जवळपास सुरुवात कधी झाली होती सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ते लास्ट जो काही पेपर होता तर तो सध्या पाच सहा दोन हजार पंचवीस म्हणजे इथे सहाव्या महिन्यामध्ये जो काही शेवटचा पेपर सध्या बघा झाला होता. आज आहे या ठिकाणी दहावा महिना सध्या सुरू आहे, बरोबर. म्हणजे जवळपास परीक्षा होऊन इथे चार महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी ह्या ठिकाणी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये एवढा सगळं जे काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रियेमध्ये बघा ह्या ठिकाणी रिझल्ट जो आहे तर तो रिझल्ट आपल्याला माहिती आहे की सध्या अठरा तारखेला म्हणजे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ह्या ठिकाणी लागला होता. आता एवढे सगळे जे काही उमेदवार आहे म्हणजे दोन लाख प्लस दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार जे होते तर ते हे प्रविष्ट झालेले आहे. आता आपापल्या पद्धतीने स्कोअर कार्ड जे असेल ते देखील डाउनलोड केलं आहे. परंतु पुढची जी काही प्रक्रिया असते पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने तर त्याच्यामध्ये आपल्याला पवित्र पोर्टलचा ज्या पद्धतीने दोन हजार सतराचा सध्या बघा टॅब अवेलेबल झाला होता, जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईट देखील क्रिएट झाली होती. त्यानंतर दोन हजार बावीसच्या पदभरतीची देखील बघा नवीन वेबसाईट त्या ठिकाणी क्रिएट झाली होती, नवीन टॅब. त्याच अनुषंगाने दोन हजार पंचवीसचा जो काही नवीन टॅब आहे तर तो देखील सध्या बघा इथं अवेलेबल होणार आहे. तो अवेलेबल झाला तर जे रजिस्ट्रेशन आहे तर ते रजिस्ट्रेशन तात्काळ त्या ठिकाणी सुरू होऊ शकतं. आता त्या अनुषंगाने जो काही पुढील प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया होणे बघा गरजेचं आहे, कारण शिक्षक भरती म्हटली तर आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन भरतीचा जर अनुभव घेतला तर शिक्षक भरती वर्षानुवर्ष सध्या बघा चालत असते, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे होत असतात, वेगवेगळ्या जे काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या बघा होत असतात. म्हणून शिक्षक भरतीला जास्तीत जास्त जो काही उशीर आहे तर तो उशीर सध्या बघा होत असतो. आता ह्याच्यामध्ये नुकसान काय होत आहे की जोपर्यंत पवित्र पोर्टल सध्या इथं सुरू होत नाही तोपर्यंत जे काही दोन लाख प्लस उमेदवार आहे तर ते उमेदवार कोणत्याही परिस्थितीत जी काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सध्या बघा त्याच्यामध्ये सहभाग असेल तर तो सहभाग सध्या इथं घेऊ शकत नाही, कारण जोपर्यंत रजिस्ट्रेशन इथं होत नाही तोपर्यंत पुढची जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेमध्ये बघा त्यांचं सहभाग नसणार आहे. म्हणून सर्वात आधी रजिस्ट्रेशन होणं खूप महत्त्वाचं आहे, रजिस्ट्रेशन सुरुवात होणं. आता ह्याच्यामुळे बघा काय झालं आहे की जे काही पवित्र पोर्टलवर ज्या वेकेन्सी सध्या येणार आहे तर त्या वेकेन्सी आता पवित्र पोर्टल ह्या ठिकाणी कार्यान्वित नसल्यामुळे ते जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी काही संस्थेच्या सध्या बघा भरायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने जे काही जाहिराती आहे तर त्या देखील सध्या बघा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या आहे. आता त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर इथं जाहिरात प्रसिद्ध झाल्या तर सध्या आता पवित्र पोर्टल कार्यान्वित नाही तर ज्या काही वेकेन्सी पवित्र पोर्टलवर येणार आहे तर त्या सध्या बघा आपल्याला कमी होताना पाहायला कदाचित इथं मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने तुम्हाला जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात देखील दाखवतो जेणेकरून तुमचं लक्षात येईल. आता या ठिकाणी ही एक महत्त्वाची जिल्हा बुलढाणा संदर्भात एक जी काही संस्था आहे तर त्या संस्थेची इथं जाहिरात जी आहे तर ते सध्या प्रसिद्ध इथं बघा झालेली आहे. तर हे मुख्यालय चिखली जिल्हा बुलढाण्याची जाहिरात असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आताची ही लेटेस्ट बघा जाहिरात आहे. ह्याच्यात काय म्हटलेलं आहे इथं बघा काय सांगितलं आहे की पवित्र पोर्टल नॉन फंक्शनिंग म्हणजेच नॉन ऑपरेटिंग असताना अशा पद्धतीने इथं मजकूर दिलेला आहे. कारण पवित्र पोर्टल आता नॉन फंक्शनिंग आहे किंवा नॉन ऑपरेटिंग आहे दोन हजार पंचवीसचं. त्यानुसार इथं काय म्हटलेलं आहे की ह्या ठिकाणी बघा संदर्भीय जी काही संस्था आहे मुख्यालय चिखली जिल्हा बुलढाणाकरिता मूळ पायाभूत पदे जी सहाय्यक पदे सहाय्यक शिक्षक पदे मान्यता प्राप्त आहेत त्या शिक्षक जे काही रिक्त पदासाठी शिक्षण सेवक म्हणून खालील पदे भरण्यात आवश्यक आहेत अशा पद्धतीने इथं मजकूर देण्यात आला आहे. आणि त्या अनुषंगाने खालील पदाची जी काही माहिती आहे तर इथं बघा माहिती देण्यात आली. आता इथं कोणकोणती पदं आहे तर इथं पदाचं नाव बरोबर, त्याच्यामध्ये शिक्षण सेवक बी ए बी एड संदर्भात दोन पदसंख्या आहे बरोबर, आणि ती आरक्षण प्रकार काय आहे तर एस सीची एक आहे, एस टीची एक आहे. दुसरं जे आहे शिक्षण सेवक B A B S C आणि बी पी एड संदर्भात दोन वेकेन्सी आहे, ओ बी सीची दोन आहे बरोबर. त्यानंतर तिसरं जर बघितलं तर शिक्षण सेवक B S C B Ed संदर्भात म्हणजे गणित विज्ञान असेल चार वेकेन्सी इथं आलेली आहे. म्हणजे टोटल जर वेकेन्सी केली तर इथं आठ पदांची ही जाहिरात सध्या आलेली आहे. त्याच्यामध्ये बी एस सी बी एडचं ई डब्ल्यू एसचं एक आहे, ओ बी सीचे दोन आहे, एन टी डी संदर्भात एक पद आहे. आता ह्याच्यामध्ये जो काही शेरा आहे, रिमार्क जे आहे, तर ते रिमार्क नेमकं बघा इथं काय देण्यात आले की उच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे, म्हणजे या ठिकाणी उच्च न्यायालयाचे दोन ते तीन सध्या निकाल आहे, त्याचा आधार घेऊन या ठिकाणी जो शेरा आहे तर तो देण्या देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जेव्हा या ठिकाणी बघा, जेव्हा पवित्र पोर्टल कार्यवाही नॉन फंक्शनिंग नॉन ऑपरेटिंग असते, म्हणजे बंद असते, तेव्हा खाजगी संस्थांनी भरलेल्या रिक्त शिक्षण सेवकाच्या जागांना मान्यता देणे शिक्षण अधिकाऱ्यांना बंधनकारक असते, असे चार निकाल रेकॉर्डवर आहेत. अशा पद्धतीची इथं बघा सूचना देण्यात आली आहे. म्हणजे जे काही उच्च न्यायालयाच्या निकाल आहे तीन ते चार, तर त्याचा सध्या बघा संदर्भ घेऊन अशा पद्धतीने जाहिराती देऊन सध्या जे काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया सध्या इथं करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने ही जाहिरात देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये अजून इथं खाली म्हटलेलं आहे टीपमध्ये, तर ह्याच्यामध्ये बघा वरीलप्रमाणे शिक्षण सेवकांना त्या संस्थांनी रीतसर भरल्यास त्यांना मान्यता देण्याबद्दलचे चार उच्च न्यायालयीन आदेश या संस्थेकडे उपलब्ध आहेत. दोन नंबरचं काय म्हटलेलं आहे की इतर नियम अटी प्रचलित जे काही शासकीय नियमाप्रमाणे राहील तरी वरील शैक्षणिक व व्यावसायिक गुणवत्ता प्राप्त उमेदवारांनी दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी जे काही महाविद्यालय आहे चिखली, जिल्हा बुलढाणा येथे सकाळी अकरा वाजता सर्व आवश्यक कागदपत्रासह अर्जासह या ठिकाणी हजर राहावे. अशा पद्धतीचं ही जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या बघा इथं देण्यात आली. आता सोळा तारखेला संबंधित जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा होण्याच्या अनुषंगाने इथं ही जाहिरात इथं देण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही जाहिरात आहे तर त्या शिक्षक भरतीचा सध्या इथं सुरू झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये इथं जो काही सांगितल्याप्रमाणे जे काही पवित्र पोर्टल कार्यान्वित नसल्यामुळे, म्हणजे इथं सरळ सरळ बघा इथं काय म्हटलेलं आहे की बंद असते तेव्हा खाजगी संस्थांनी भरलेले जे काही रिक्त पदं असेल तर त्यांना मान्यता देण्याचं काम ह्या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांना बंधनकारक असते. अशा पद्धतीचं जे काही चार निकाल आहे तर ते रेकॉर्डवर इथं ठेवण्यात आलं आहे. म्हणजे अशी जी काही पदभरती आहे तर ती पदभरत्याला ह्या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आठ पदं जी आहे तर ती आठ पदं सध्या बघा असे जे काही पदं आहे तर ती पदं अशा पद्धतीने इथं भरली जाणार आहेत. म्हणून शिक्षण शिक्षक जी काही भरती आहे दोन हजार पंचवीसची तर ती बघा लवकरात लवकर इथं सुरू होणं तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर जी काही ही संपूर्ण पदं आहे तर ही पवित्र पोर्टल ह्या ठिकाणी जे काही प्रणाली आहे तर त्या प्रणालीमार्फत या ठिकाणी येऊ शकतात आणि लवकरात लवकर जी काही भरती प्रक्रिया जर सुरू केली तर त्या ठिकाणी लवकरात लवकर जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती देखील इथं लवकरात लवकर मिळू शकते. आता मागे या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी जे काही महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय आहे त्यांनी सध्या बघा घोषित देखील केलेलं होतं की जे काही दोन हजार सव्वीसचं जे काही वर्ष आहे तर हे सर्वात मोठं बघा पदभरतीचं या ठिकाणी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही पदभरती असेल तर त्या पदभरतीचं इथं असणार आहे. मग कदाचित आपल्याला असं देखील इथं बघा एक शंका येते की दोन हजार सव्वीसमध्ये जी काही पदभरती असेल शिक्षकांची तर ती सध्या बघा इथं कधी जे काही जाहिरात असेल किंवा इतर ज्या काही प्रक्रिया असेल तर ते मे बी इथं येऊ शकतात का, हा देखील एक मनामध्ये जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न इथं निर्माण झाला आहे. कारण बरेचसे जे काही प्रोसेस आहे शिक्षक भरतीच्या, रजिस्ट्रेशन असेल, त्यानंतर रोस्टर चेकिंग असेल, बरोबर, बिंदुनामावली रोस्टर चेकिंग प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती, त्यानंतर त्या ठिकाणी जे काही संस्थेसंदर्भात रोस्टर असेल त्यांच्या जाहिराती असेल, अशा बऱ्याचशा ज्या काही प्रक्रिया आहेत तर त्या प्रक्रिया होताना आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या मिळणार आहे. कारण आता सध्या जो काही हे दहा ते बारा तारीख सध्या इथे येऊन गेली, बरोबर. आता हा जो काही दहावा महिना आहे तर हा दहावा महिना असाच ह्या ठिकाणी निघून जाईल. पुढचे दोन महिन्यामध्ये वर्ष जे आहे दोन हजार पंचवीसचं तर ते सध्या बघा संपेल. तर आशा करूया की ह्या जे काही वर्ष एंडिंगपर्यंत ज्या पवित्र पोर्टलवर ज्या संपूर्ण जाहिरात आहे तर त्या बघा ह्या ठिकाणी येऊ आणि जास्तीत जास्त पदांची शिक्षक भरती या ठिकाणी हो, हेच आपण या ठिकाणी बघा सांगू शकतो. त्या अनुषंगाने जो पाठपुरावा आहे तर तो सध्या बघा सुरू देखील झालेला आहे विविध संघटनेच्या माध्यमातून. तर त्यांना सपोर्ट करा जेणेकरून जास्तीत जास्त पदांची पवित्र पोर्टलमार्फत सध्या बघा इथं पदभरती होऊ शकते. आता ह्या ठिकाणी संबंधित जे काही उमेदवार असेल, म्हणजे हे जे काही शैक्षणिक पात्रता बी ए बी एड असेल, त्यानंतर B A B S C B P Ed आणि या ठिकाणी B S C B Ed संबंधित आरक्षणासंदर्भात उमेदवार असेल तर ते उमेदवार सध्या बघा या ठिकाणी जाऊ शकतात. जे काही सोळा तारखेला इथं जो काही ॲड्रेस देण्यात आला आहे त्या ॲड्रेसवरती संबंधित जे काही संपूर्ण डॉक्युमेंट असेल तर ते घेऊन त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तर सध्या अशा पद्धतीने जाहिरात यायला इथं सुरुवात झालेली आहे. तर सध्या तरी जास्तीत जास्त पदांसाठी लक्ष दिलं पाहिजे जेणेकरून उमेदवारांना या ठिकाणी संधीही अवेलेबल होईल. त्या अनुषंगाने पवित्र पोर्टल संदर्भात जी काही रजिस्ट्रेशन असेल तर ते रजिस्ट्रेशन इथं सांगितल्याप्रमाणे ह्या महिन्याच्या बघा जे काही ऑक्टोंबर महिना आहे तर त्या ऑक्टोंबर महिन्यामध्ये सुरू होणार आहे. अशा पद्धतीने वरिष्ठ कार्यालयाकडून निर्देश देखील प्राप्त झालेले आहे असं ह्या पत्रामध्ये जे काही जिल्हा परिषद साताराचं पत्र आहे तर ह्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे. तर आशा करूया ह्या महिन्याच्या एंडपर्यंत पवित्र पोर्टल संदर्भात जी काही दोन हजार पंचवीसची टॅब असेल रजिस्ट्रेशनचा तर तो लवकरात लवकर अवेलेबल हो, म्हणजे दोन हजार पंचवीसची पवित्र प्रणाली जी आहे तर ती सध्या कार्यान्वित ह्या ठिकाणी होऊ शकते, बरोबर. तर त्या अनुषंगाने एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या ह्या संदर्भात काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा जेणेकरून तुम्हाला ह्या संदर्भात माहिती देण्यात येईल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण पुढच्या एखाद्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.